राकट दणकट सह्याद्रीचा अभिमान तो आहे, वंचित रंजित जनामनांचा स्वाभिमान तो आहे. ध्येयनिष्ठ तरुणांची दिशा आणि ध्यास पर्व तो आहे. श्वास आमुचा महाराष्ट्र आणि विकास पुरुष तो आहे. जुलमी इंग्रजी राजवट आणि या जुलमी सत्तेला आव्हान देणारे भारत सुपुत्र. एक बंड उफाळलं सातारा जिल्ह्यातही. प्राणांची पर्वा न करता दंड थोपटून अग्रणी होतं नांदवळचं पवार कुटुंब. देशसेवेची ठिणगी मनात तेवत ठेवत पवार कुटुंब काटेवाडीत स्थायिक झालं. बारामती तालुक्यातील काटेवाडी इथं पवार कुटुंबात श्री अनंतराव पवार आणि सौ आशा पवार यांच्या पोटी एक सुपुत्र जन्मला. प्रेमानं त्याचं नाव ठेवलं अजित. लहानपणापासूनच या चिमुरड्याची चमक काही औरच. सवंगड्यांच्या संगतीत पुढे असणारा हा पोर शालेय आणि महाविद्यालयीन जीवनातही विविध क्षेत्रात कॅप्टनचीच भूमिका बजावू लागला. एका बेभान वाऱ्याप्रमाणे या तरुणाची उमेद, जणू आकाश कवेत घेण्याची जिद्द त्याच्याकडे पाहिल्यावर चटकन नजरेत भरत होती. पण काळ कुणासाठी थांबलाय? अनंतराव पवार यांचं निधन झालं. वीस एकवीशीचं वय ते काय. या वयात अजित दादांना पितृसुखाला पारखं व्हावं लागलं. ज्या वयात खऱ्या अर्थानं स्वतःसाठी जगायचं असतं अशा वयात दादांना कुटुंबाचा भार आपल्या खांद्यावर घ्यावा लागला. हा तरुण शिकता शिकता स्वतः शेती करू लागला. गोठ्यात जाऊन म्हशीच्या धारा काढण्यापासून ते दूध डेअरीत दूध घालण्यापर्यंतची कामही करू लागला. कष्टाची कधी लाज बाळगली नाही. हे सगळं करताना अजितदादांच्या खांद्यावर समाजाच्या संसाराची धुरा कधी येऊन ठेपली हे त्यांनाही कळलं नाही. छत्रपती सहकारी साखर कारखाना, बारामती दूध संघ, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अशा सहकाराच्या माध्यमातून पुढे आलेल्या दादांचा सहकारातील तडफेनं सुरू असणारा वावर पाहून या तरण्या बांड तरुणाला जनतेनं अक्षरशः खांद्यावर बसून राजकारणात आणलं.
देशाचे कणखर नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं खंबीर पाठबळ आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाली एका विकास पुरुषाची लखलखती वाटचाल. काही काळ लोकसभा सदस्य म्हणून दिल्लीला जाऊन आलेले दादा नंतर मात्र महाराष्ट्राच्या नवनिर्मितीसाठी झटू लागले. जे बोलेन तेच करेन आणि जे करता येईल तेच बोलेन हा दादांचा बाणा. अजित दादा म्हणजे अडचणींना पाला पाचोळ्यासारखं उडवत रडगाणं न गाता विकास गाणं गाणारे विकास पुरुषच. प्रसिद्धीच्या मागे धावायचं नाही आणि मी केलं मी केलं असा दिंडोराही पिटायचा नाही, हा अजित दादांचा स्वभाव. पण विजांच्या कडकडाटाचा आवाज कुणी बंद करू शकतं का? वादळाला कुणी मुठीत बांधू शकतं का? अजितदादांचा प्रशासनावरील वचक, भल्या भल्या प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी दाखवली जाणारी धमक, हे सर्व पाहिलं की विकासाच्या एका जबरदस्त तुफानाच्या सोबत आपण आहोत याचा प्रचंड अभिमान वाटतो. तडफ त्यांच्या अंगी आली आहे ती स्वकर्तृत्वातून आणि प्रचंड अनुभवातून, अभ्यासातून आणि अविरत कष्टातून. आघाडी शासनाच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीतील पहिली पाच वर्ष दादांनी जलसंपदा खात्याचे मंत्री म्हणून उभा महाराष्ट्र पालथा घातला. खेडोपाडी जाऊन प्रत्येक विभागाचे प्रश्न समजून घेतले. गावोगावी खंबीर कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं. पुढील पाच वर्षात दादांनी कार्यकर्त्यांना ताकद दिली, पक्ष बळकट केला. विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असा भेदाभेद न करता संपूर्ण महाराष्ट्राचा अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतचा विकासाचा मास्टर प्लॅनच दादांनी तयार केला. विदर्भाची परंपरा, विदर्भाचा इतिहास, विदर्भाचा निसर्ग आणि विदर्भाचा अलौकिक असा वारसा यामुळे दादांचं विदर्भावर विशेष प्रेम. या प्रेमामुळेच दादांनी विदर्भाच्या भूमीत विकासाचं चक्र गतिमान केलं. विदर्भातील अनुशेषा संदर्भातील त्यांची भूमिका अतिशय महत्वाची ठरली. आजपर्यंत कोणत्याही शासनानं विदर्भासाठी एवढा पैसा दिला नाही. दादांच्या कारकिर्दीत तो मिळतच राहील अशी खात्री आहे. महाराष्ट्राला तळहाताप्रमाणे जाणणारे दादा उपमुख्यमंत्री झाले. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी हा शुभ संकेतच. आत्ता कुठं सुरुवात आहे. हे तरुण तडफदार नेतृत्व आणखी दुप्पट वेगानं महाराष्ट्राच्या सर्वव्यापी हितासाठी जोमानं कामाला लागणार याचा प्रचंड विश्वास जनतेच्या मनात आहे. जनतेशी असलेली बांधिलकी अजितदादांचा जणू श्वासच. जनहितासाठी कोणी अडसर ठरत असेल तर अशांना रोखठोक बोलायला दादा कमी पडत नाहीत. एक दोघांची नाराजी ओढवून लाखो जणांचं भलं होत असेल तर मी जनतेच्याच भल्याचा मार्ग पत्करेन, हा जणू दादांचा बाणा.
राजकारण करतानाच विविध क्रीडा संघटनांचे दादा तारणहार. महाराष्ट्राची भावी पिढी खेळांच्या माध्यमातून बळकट होण्यासोबत आधुनिक शिक्षणाच्या माध्यमातून ज्ञानसंपन्न झाली पाहिजे, यासाठी तर दादांची नेहमी तळमळ. ही तळमळ कुणाला पाहायचीच असेल तर एकदा बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानला भेट द्याच. दादांच्या या सर्व वाटचालीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष केंद्रीय कृषी मंत्री माननीय पवार साहेबांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतंय. दादांच्या सौभाग्यवती सौ सुनेत्राताई पवार यांचंही मोलाचं पाठबळ दादांना लाभतंय. महिलांच्या सबलीकरणासाठी सुरू असलेले त्यांचे प्रयत्न कृतिशील ठरतायत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची गती वाढवण्याचं, महाराष्ट्राला सदैव पुढे ठेवण्याचं शिवधनुष्य केवळ हाच विकास पुरुष पेलेल अशी सर्वांनाच खात्री आहे. हा विश्वास सार्थ ठरवणाऱ्या अजित पर्वाची आत्ता कुठं सुरुवात आहे. या प्रारंभाला आमच्या मनापासून शुभेच्छा.
मन सुद्धा तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काट कुट वाटामंदी पोचती तेला, रगत निघल तरी बी हसल शाबास तेची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.